मित्रांनो, आपल्या समोर आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक पिंटू शेट मोडक आणि आज अ, त्यांचा कॉकटेल उर्फ सुंदर याने एक नंबरचा क्रमांक पटक पटकवलेला आहे. आज अ, सुंदरचा जोडीदार कोण होता?
चिक्या ह्याचा जुना जोडीदार आहे.
हां.
चिक्या जळगाव चाळीसगावला गाडी पळायची, तर आदत असताना पळाली होती गाडी एकदा.
बर. बर बर कसा पायरा करण्यात आला की बाबा आज वाटलं तुम्हाला की पायरा करावा?
पायरा अचानक झालेला पायरा. आम्ही आणि गर्निकी पळणार होतो, पण त्यांचं काही कारणास्तव पायरा कॅन्सल झाला.
बर.
कॅन्सल झाल्या झाल्या तर गोकुळ झेंड्यानं समजलं पायरा कॅन्सल झाला आहे.
बर.
पण त्याला मी काय तिकडे गाव दोन्ही बैल तिकडचे, मी काय पायरा तो करू शकत नाही, तुम्ही डायरेक्ट लक्ष्मण पाटील यांना विचारा.
बर बर बर
तर तो पायरा कडून आणला आपले हवेली तालुक्या संघटनेचे अध्यक्ष संतोष मोडक.
बर.
संतोष मोडक यांनी त्यांच्या शब्दावर बैल देऊन पायरा झालेला आपला.
बर, हे दादा कुठले आहेत म्हणला तुम्ही?
हे जा जामखेडचे आहेत.
जामखेडचे आहेत. बरं बरं. आणि पहिलं कॉकटेल आणि चिक्या कुठं कुठं पळाली होती त्या भागात?
आहे. चिक्या पहिल्यांदा तर आदतमध्ये ओपनमध्ये पाहिली होती, त्यावेळेस तीन नंबर केला होता.
बर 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 बर.
फायनलच कडे गाडी लागली होती, त्यावेळेस चिक्याकडे पळाला होता.
आज अ, दा- चालक कोण होतं गाडीवर?
सनी ड्रायव्हर उरेकर.
सनी ड्रायव्हर. गटाला, सेमीला तिन्ही फेर.
सगळ्यात तिन्ही फेऱ्या त्यांनीच गाडी आणली.
मैदान कसं झाले?
मैदान एकदम रास्त झालं, म्हणजे जे गाड्या फॉल त्या फॉल दिल्या.
हां.
स्वतः आयोजकाची गाडी सुद्धा त्यांनी फॉल दिली, हे मोठी गोष्ट आहे.
बर
आता काही ठिकाणी बघतो आयोगाच्या गाडी लगेच सटेल म्हणते, कुठं गाव ते पारदर्शक मैदान केलं.
हं. बर बर.
सोमेश्वराच्या पावनभूमी भूमी पारदर्शक मैदान झालं.
मगाशी आल्या आल्या अ, तुम्ही सोमेश्वराचा उल्लेख केला आणि तुम्ही म्हणला तुषार शेट आल्या आल्या मी सोमेश्वराचं दर्शन घेतलं, त्याच्याविषयी काय सांगा?
गटाला गाडी पळण्याच्या आल्यानंतर मी आलतो, पहिले इकडे नाही पहिलं सोमेश्वर दर्शन घेतलं, सोमदर्शन घेऊनच इकडे आलो.
अ, तुम्हाला आता अ, तसं पा- पाहायला गेलं तर मोरगावची पण बऱ्याच मैदानामध्ये कॉकटेलने नंबर केला आहे, त्यानंतर ह्या भागात पण मोरेश्वराचा आणि सोमेश्वराचा आशीर्वाद लाभतोय.
मोरगावला पण बऱ्याच वेळा आमचं म्हणजे पहिल्या दोनमध्येच गाडी राहिली कं कंपल्सरी.
हं.
मोरेश्वराचा पण आशीर्वाद आणि आज पण सोमेश्वराचा आशीर्वादामुळे आमची गाडी एक नंबर केला, आनंद आहे मोठा आज.
आता कॉकटेल बऱ्याच मोठ्या बैलांच्या बरोबर पण पळतो. आज लहान वासरू येते, वासरू सारखं दिसत होतं, त्याच्याबरोबर पळवायचा निर्णय कशा पद्धतीने घेतला गेला?
गाडी पहिली पळाली होती आणि म्हणजे पूर्ण चाळीसगाव जळगाव त्या लोकांची खूप इच्छा होती गाडी एकत्र पळावं, म्हणजे त्यांचं पण म्हणणं होतं पळायची आणि आपली पण इच्छा होती पळायची, पण काही कारणास्तव गाडी पळत नव्हती. तर ते नियोजन संतोष मोडक यांनी केलं, त्याच्यामुळे गाडी पळाली.
ते दोन्ही तो वासराबरोबर पण कॉकटेल त्याच पद्धतीने पळतो का त्यापेक्षा जास्त पळाला आज वाट?
वासराबर कॉकटेल कसं वासरू असल्यावर त्याला घेऊन यायचा प्रयत्न करतो आणि चिक्या म्हणजे खूप स्पीड लावलं, म्हणजे आजच्या मैदानाचं आकर्षण म्हणलं तर चिक्या असू शकतं, आज चिक्याचं आहे.
जो सेमी ज्यावेळेस लढत झाली सेमीची, त्यामध्ये मोठ्या फरकाने अंतर टाकलं आणि त्यानंतर फायनलला पण अ, एकदम जो शेवटचा टप्पा होता तीनशे चारशे फुटाचा, त्यावेळेस वाटत नव्हतं कुठली गाडी दोन म- गाड्यांमध्ये लढत होईल असं वाटत होतं आणि त्यावेळेस पण चांगला टाप टाकून पुढे गाडी आली. तर कसं काय स्पीड बाबत काय म्हणाल, जास्त स्पीड आहे का एकदम ह्या जोडीला?
एकदम जास्त स्पीड लागलं. म्हणजे आम्ही सीमेला म्हणजे काय होतं की सीमेला पण शेजारी चांगली काय गाडीचे ह्या जुना सहकारी वादळ आणि गजे होते, गाडी पण बसू शकते, पण त्या गाडीला पण चांगलं अंतर देऊन गाडी सेमी पास झाली आणि फायनलला तर गाडी म्हणजे निम्म्यात कधी ब- बबे आणि क- पिस्टनची गाडी पुढं, कधी यांच्याकडं, शेवटला यांनी विजय संपादन केला.
बरोबर. बर हां, सगळ्या गाड्या सुंदर पळाल्या.
सो छान गाड्या पाहिल्या सगळ्या.
आणि पवार साहेबांच्या विषयी काय सांगाल? त्यांनी अंदाज लावला होता, त्यांचे अंदाज बरेचसे खरे ठरतात.
नाही, त्यांनी त्यांनी मला तेव्हा सांगितलं होतं की सेमीला की तुमची गाडी सेमी पण पास होणार, तुम्ही एकच नंबर करणार.
हां,
त्यांनी पवार साहेबांनी आधी सांगितलं तुम्ही शंभर टक्के एक नंबर करणार आहे.
पवार साहेब, आम्ही तुम्हाला अनेक व्हिडिओमध्ये पाहिलं, आज प्रथमच तुम्ही आमच्या व्हिडिओमध्ये, तर काय सांगाल, तुम्हाला अंदाज कसा असतो, कसा अंदाज येतोय की बाबा ही गाडी एक नंबर करेल? तुम्ही बराचसा अभ्यास करता, घरी जरी असला तर लाईव्हमधनं आम्हाला कमेंट करून सगळ्या युट्यूबरांना सांगता, तर सांगा त्याविषयी काय.
अं, काय आहे, आपलं बरेचसे पंधरा गेले पंधरा वर्षाचा अनुभव आहे बैलगाडी क्षेत्रातला आणि बैलगाडीबद्दल आपलं तेवढं प्रेम आहे.
बर बर
तसेच अं, तुमच्याच माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून समजलं जातं आपल्याला सकाळी की कोणता पायरा कोणावरती आहे, तिथेच आपले पन्नास टक्के काम क्लिअर झालेलं असतं.
बरोबर. बर
आणि त्यानंतर गटाला कशा पद्धतीत गाडी पळते, कोणत्या गाडीला किती गॅस लागतोय ह्याच्यावरती आपण शंभर टक्के कन्फर्म करतो की आज कोणती गाडी एक नंबर करेल.
बर बर
बरेच दिवस आमचे मित्र पिंटू शेठ मोडे आमची चर्चा व्हायची व्हॉट्सअपवरनं वगैरे की आज अं, कोणती गाडी नंबर करेल, पण बरेच अं, एक योग येत नव्हता की त्यांच्या गाडीला एक नंबर होईल असं सांगण्याचा.
बर
पण आज त्यांना आल्या आल्या सांगितलेलं की गाडी शंभर टक्के, कारण गटाला चांगला गॅस लागलेला, चिक्यानी चांगलं स्पीड लावलं होतं.
आजपर्यंत किती मैदानांचे तुम्ही अंदाज बांधलेले आहेत?
अं, आजपर्यंत बरेचसे आपल्या कामाच्या निमित्ताने आपण मैदानावरती शक्यतो जात नाही, परंतु ज्या ज्या मैदानावर जाईल, थारचे मैदान होतं आपलं, तिथे पण अं, आपण सांगितलेलं त्याच गाडीने एक नंबर केला होता.
बऱ्याचशे व्हिडिओज बघितले आम्ही आमच्या सहकारी मित्रांच्या.
आणि जर आपल्याला जायला शक्य नसेल तर आपण बरेचसे तुमच्या मा- लोकांना जेवढं कॉन्टॅक्ट आहे आपलं त्यांना व्हॉट्सअपमधून आपण मेसेज करत असतो.
हां, हे मैदानाचं म्हणजे बरंचसं आम्ही पाहिलं की तुमच्याकडनं बऱ्याचसं नियोजन करण्यात आलं होतं, अशा पद्धतीची फाटी होऊ शकते ह्या भागामध्ये.
अं, काय झालं होतं, आपलं वैयक्तिक हे गावच असल्यामुळे इथल्या सगळ्या भोवतालच्या अं, परिसराची आपल्याला माहिती होती आणि सतत माझ्या मनात एक संकल्पना राहायची की ह्या पद्धतीने जर मैदान केलं तर आपल्याला जी प्रेक्षकांची अडचण होती ती दूर होईल आणि बैलांना त्रास कमी होईल पळण्यासाठी.
बर बर
आणि ज्या फाट्यांचा प्रॉब्लेम येत होता आपल्याला ते कमीत कमी आपल्याला इथे बारा ते तेरा फाट्या उपलब्ध झाल्या.
हां, उपलब्ध झालं.
त्यामुळे हे बऱ्याचशा दिवसाचं स्वप्न होतं मैदान ह्या पद्धतीत आपल्याला बनवायचं आहे.
पिंटू शेट काय सांगाल, आता आगामी चार पाच मैदान ह्या फाटीवरती होणार आहे, सगळ्या मैदानात तुमची हजेरी असणार, सहभाग घेणार का?
शंभर टक्के म्हणजे सहभाग. जवळचं मैदान पडतं पाहता आता पुणे म्हणजे वडकीचं हा परिसर म्हणजे कमीत कमी ब- आमचा बैल पळायला जातो दीडशे दीडशे किलोमीटरच्या पुढेच पळायला जातो. त्यामुळे हा जवळच्या भागात आम्ही पळण्यास पहिले प्राधान्य देतो आणि जवळच्या भागात बैल राहिला तर घरची लोक येतात किंवा सगळेच येतात, असा विषय होतो. त्यामुळे आनंद हा खूप मोठा असतो जवळच्या मैदानात.
आराम पण भेटतो जवळच्या भागात.
जवळच्या भागात आराम पण भेटतो. इथं तास दीड तासात यायचं, तिकडं जायला तीन तास लागायचे.
आज तुम्ही घरचा विषय काढला, आज तुम्ही येताना सरपंच म्हणजे तुमच्या वडिलांना घेऊन आला भावनला,
म्हणजे आजचा पायरा त्यांच्याकडेच गेल्याच पायरा झालेला आहे. म्हणजे वडिलांकडे संतोष मोठं स्वतः गेले वडिलांकडे की बाबा गाडी पळवा, तुमचा पायरा मोकळा झाला का? आमचा पायरा गिरणीच्या राजाबरोबर होता, तर तो पायरा कॅन्सल झाला.
बर,
मला सर्वांनी फोन केला, बाहेर बैल खाय बैल का पायरा झालेला का नाही ना, म्हटलं नाही झाला.
म्हणजे आज सरपंच आणि आपले भाऊ ह्यांच्यामुळे पायरा झाला म्हणायचं,
हां, संतोष मोडक सर ते पण उपसरपंच, वडील आणि क दोन्ही सरपंचामुळे पायरा झाला.
दोन्ही सरपंचांच्यामुळे.
मग त्यां त्यामध्ये सगळे आवर्जून आले ते आज.
चिकाच्या विषयी काय सांगताल?
चिक्या वासरू म्हणजे त्याचा फोटो मला इकडे यायच्या आधी फोटो आला, एवढं गोड वासरू आहे म्हणजे तुम्ही त्याला जवळ नीट फोटो काढून बघा, म्हणजे ते आकर्षण आहे वासरू असं.
बर,
मग ते वासरू म्हणजे त्याचे फोटो जर पाहिले तुम्ही तर तुम्ही त्या प्रेमात पडसान, असं वासरू येते.
ह्या फाटीने एक नवीन चेहरा उदयास आला का?
शंभर टक्के ह्या पाटील मी आजचं आकर्षणच म्हणजे केंद्र म्हणून ठरलं चिक्याचं. चिक्याचा प्लॅटफॉर्म चेंज झाला आज.
चिक्या आणि ही जोडी परत भविष्यात आपल्याला याच फाटीवरती.
हा, शंभर टक्के पळणार, शंभर टक्के पळणार. का गाडी पळाली तर फोडली नाही पाहिजे ह्या मताचा मी पण आहे. पण आगामी आमचं दोन तीन नियोजन झाले, दोन तीन मैदानानंतर शंभर टक्के गाडी आमची पळताना दिसेल.
चालतंय, धन्यवाद पिंटू शेट. नमस्ते दादा,
हा.
नमस्ते, किरण जाधवराव.
आपलं नाव दादा? बरं, काय सांगाल चिकाच्या विषयी? चिक्याचं गाव कुठलं आणि तुमचं पण गाव कुठलं?
माझं गाव वोगली.
हां,
चिक्या आमच्या दाजींचा चाळीस गावचा.
चाळीसगावचा.
हां, विकी पवार.
त्या त्या दाजींचं नाव काय चाळीसगावच्या? विकी पवार. बरं, कसं काय तुमच्याकडे इकडे आलाय?
हां, त्यांची इच्छा होती की बैल या क्षेत्रात पळावा, इकडं या या भागात पळावा.
बरं, तीन फेऱ्यामध्ये पहिल्यांदाच आला का?
हां, तीन फेऱ्यामध्ये. नाही नाही, तसं तो म्हणजे आत्ता त्याचं आदतपणापासून तो येते माझ्याकडे.
हां, बरं बरं.
हां,
मग काय सांगाल, मैदान कसं झालं आज? पाय आज पायरा कसा जुळून आला होता?
आज पायरा आमचे मित्र आहेत अण्णा अण्णा झेंडे यांच्या संपर्कातून, पिंटू मोडक त्यांचे जोडीदार, त्यांच्या संपर्कातून हा पायरा जुळून आला.
बर बर. गाडीला गटाला असेल, सीमेला असेल, कसं स्पीड लागलं?
स्पीड त्याला उजवीला सगळ्यात जास्त स्पीड आहे आणि आज तिन्ही खांदी तो उजवीलाच पळाला फुल स्पीडने.
बर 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 बरं. आणि मैदानाच्या विषयी काय सांगाल, मैदान कसं आहे पळायला?
मैदान चांगले आहे पळायला.
हं.
मैदान बैलांच्या म्हणजे जे बैलांना पळाय मैदान लागतं तसं मैदान आहे.
हां, चिक्या त्याचा दुसरा नंबरिंग काय? चिक्या काय म्हणता तुम्ही त्याला पुढं?
गोल्डन व्हाईट, हां, व्हाईट गोल्डची घ्या.
वा, गोल्ड व्हाईट गोल्ड चिक्या. बरं बरं. आणि आता आगामी नियोजन कसे काय आहेत चिक्याचे?
अजून तर काय नाही, आता आमचे नियोजन अण्णा झेंडे करतात, त्यांना सर्व गोष्टी आता माहिती, पुढचं नियोजन कसं.
बरं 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 बरं, चालतंय, धन्यवाद दादा.
हां, thank you.
मित्रांनो, सोनू मोनू कुसूर म्हणून ज्यांना आपल्याला माहिती आहे गाव, आणि विशेष म्हणजे आपण ह्याला ओळखताच बलमा चाळीस चाळीस. आणि परवा दिवशीच बरडच्या मैदानामध्ये गटक्रमा सेमी क्रमांक दोनमध्ये अटीतटीची लढत दिली होती आणि आज या मैदानामध्ये किती कितवा क्रमांक पटकावलाय?
अं, सात नंबर आला.
सातवा क्रमांक पटकावलाय.
हा, आपला शेवाळ्या आबांचा ओम.
त्या जोडीदार कोण होता? ओम होता. बरं, काय सांगाल आज कसं झालं मैदान?
हा, शेवाळ्या आबांचा ओम. नाही, मैदान हे चांगलं झालं आणि गाडी पण आमची चांगली पळाली दोन्ही.
हां, गाडी पण, आणि याला मास्तर म्हणलं जातं, खरंच मास्तर आहे ओम.
हो, मास्तर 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 म्हणावं.
आबांचा ओम असेल, आबांचा ओम आत्ताच आज आत्ताच दुसरंच मैदान आहे त्याचं.
दुसरंच मैदान त्याचं. हा, इथलंच. आणि गुलाल पहिलाच आपल्या भागातला त्याचा,
आज आपल्या भागातला पहिला गुलाल तो पण बलमाच्या गळ्यात पडत.
तीन छकड्याचा. हा, बालमाच्या
बरं बरं. आणि काय कसा पायरा करण्यात आला होता?
पैरा काय नाही, आबांचा फोन आलता पप्पांना, तर ते बोलले की बैल द्या.
हां,
तर पप्पांनी डायरेक्ट शब्द दिला त्यांना, बैल देतो, तुम्ही मैदान धरा कुठलं पण.
बर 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 बर. आणि
मग आबांनी सांगितलं दहा तारखेचं मैदान करू. मग झालं आजचं आनंद आजचा गगनात मावत नाही.
आजचा आनंद कसा आहे तुमचा सगळ्यात? बरं, आणि आज गाडी कोणी चालवली गटाला, सेमीला, फायनलला?
गाडी चिवळा ड्रायव्हरने चालवली माळशिरसच्या.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, हिंद केसरी बैलाचे मालक बबलू चाचा पण भेटलेले आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कितवा क्रमांक झाला प्रेक्षकांना सांगा.
आज अ, तिसरा क्रमांक झाला.
तिसरा क्रमांक पटकावला बावधनचा लक्ष.
बावधनचा लक्ष होता आणि पैरा हा आमचा एक वर्षापासून आज देतो उद्या देतो, कारण हरण्यालाही सतत पैरे होते, त्याच्यामुळं आजचा पैरा हा त्यांना घडून जवळच्या जवळ मग बावधनच्या लक्षामध्ये पळवला.
बरं बरं. हां हां, काय झालं, कसं मैदान झालं एकदम?
मैदान मस्त एकदम रास्त झाला, काहीच अडचण नाही.
बर बर
आणि बैलाला पलाला पण रान चांगला होता.
बर
वापस पाऊस जरी पण आला पण त्या पावसाची पण भीती नाही, कारण तुम्ही बघितलं असेल की पावसामध्ये गाड्या पळत होत्या, म्हणजे कुठेही पळण्याला बैलांना पण आड अडचण आली नाही.
हां, फाटी कशी?
आणि नियमानुसार एक नंबर फाटी, काही विषयच नाही.
बरं, आयोजन नियोजन कसं केलं होतं?
आयोजन नियोजन पण चांगल्या प्रमाणात झाला, म्हणजे असं कुठे शिन गालबोट लावण्यासारखा नाही.
हां, आणि
फक्त शिन एक निकालाचा थोडासा चालला तर तो झाला, त्यांच्या कमिटीने ते मान्य करून ते करून दिला.
कमिटी आणि आजच्या गाडी कोणी चालवली आहे हरण्या आणि लक्षाची?
आज हरण्याची गाडी हे होता आपला बालू ड्रायव्हर होता मांडव्याचा, चांगली गाडी हरणे त्याला चांगला पळातो आणि चांगल्यापैकी गाडी पळाली.
हां, बरं बरं. आगामी नियोजन काय असणार आहे हरण्याचं?
आता नियोजन जरा असेल तर टॉपचाच असेल, कारण हरण्या कुठेशीन तरी एक तोंडाला दोन तीन पावलाचा कमी पालाचा असं मला एक तर्क होता आणि मी त्याची डॉक्टरचा दाखवून त्याला पळण्यासाठी सज्ज केला आणि चांगल्यापैकी पळाला.
बरं बरं, अजून काय सांगाल? आगामी कुठलं काय नियोजन आहे पुढचं, कुठल्या मैदानात दिसेल?
आता पुढचं पुढचं नियोजन माझं चाललं आहे की माळशिरसचा जो हिंदकेसरी मैदान आहे सतरा तारखेला, कारण तिथं कुठंतरी बैल आपला दोन्ही वेळेला गेल्या वर्षी पण फायनलला राहिला होता आणि आता पण यावर्षी मागचा मैदान जो झाला माळशिरस हिंदकेसरीचा तिथं तीन नंबर केला होता आणि आता वापस सतरा तारखेला पळवण्याची इच्छा आहे तिथं.
सतरा तारखेला. बरं, म्हणजे टॉपचं नियोजन असणार आहे तुमचं.
हो, टॉपचं नियोजनच चांगल्यापैकीच नियोजन असेल.
चालते, धन्यवाद दादा.
Thank you.
मित्रांनो, आपण पाहू शकता हा वजीर आहे नऊशे सोळा. आणि कितवा क्रमांक पटकवला दादा आज?
आजच्या मैदानात पाचवा क्रमांक पटकावला आपण.
नाव काय आपलं दादा?
अ, आपलं नाव ओंकार जगताप.
बरं, आणि पायरा कसा करण्यात आला होता, कोण होतो वजीर बरोबर?
अ, आज अ, मांगड्यांचा सूर्य होता.
बरं बरं, मागणे.
अ, गाडी आमची अतिशय चांगली पळाली आज.
बरं बरं,
फायनलला गाडी पब्लिकनं लागल्यामुळं पाचवा क्रमांक पटकावला.
पाच का क्रमांक पटकवला. आणि त्याच्याबरोबर आज गाडी कोणी चालवली गटाला असेल, सेमीला, फायनलला?
सोन्या डायव्हर सोन्या डायव्हर बोर तालुक्याचे मुलक मैदानी तोप म्हणून त्यांची ओळख आहे.
सोन्या ड्रायव्हर. बरं बरं
रामोसवाडीचे सोमा डाय अ, सोन्या डायव्हर आहे. अतिशय सुंदर गाडी.
बरं, आगामी काय नियोजन आहे?
आता बैल परत अ, बघू, लवकरच पळेल. तेरा चौदा तारखेला पळवायचं चाललेलं आहे बैलाचं नियोजन.
लवकर पण काय? बरं बरं, त्या तारखेला नियोजन आहे.
हां, नियोजन आहे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला मित्रांनो.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत सोमा ड्रायव्हर तरडपकर आणि इकडे ओंकार शेठ आहेत. काय ओंकार शेठ आणि सोमा ड्रायव्हर काय सांगाल, आज कसं नियोजन करण्यात आलं होतं?
नियोजन करण्यात म्हणजे काय, गाडी पहिली पळते. अंगापूरला आम्ही एक नंबर केला होता.
बर बर
त्याच्यानंतर आज बी गाडी गाडीच पळते, गाडीला गती आहे खाली.
बर, मैदान कसं झालं एकंदरीत?
मैदान एक नंबर झालं.
पिस्टन आणि बाब्याचा पायरा म्हटलं की सगळे उत्सुकतेने खास बघायला आली होती मैदानामध्ये.
हो, गाडी पळते आणि गाडी गट सेमी काय अंतरच होतं.
गट बर
फायनलला थोडंसं झालं, काय दोन नंबर झाला चा सोमा ड्रायव्हरने.
बर बर. आणि गाडी कोणी चालवली आज? सोमा ड्रायव्हरने. स्वतः सोमा तूच चालवली गाडी, गटाला असेल सेमीला असेल.
हो
आणि मला सोमाने परवा दिवशी बरडच्या मैदानात सांगितलं तुमच्या आवडतीचा बैल आहे, त्यामुळे मला पण नक्की कळालं नक्की कोण आहे, म्हणलं आता बघावं त्याच्यामुळं. आणि आगामी नियोजन काय पिस्टनचं?
हो, तेरा तारीख सतरा तारीख आहे.
तेरा तारीख पण आहे, सतराला पण पळणार आहे. बरं, सोमा ड्रायव्हर काय सांगाल आजच्या जोडीच्या विषयी? पिस्टन असेल, बब्या असेल, बब्याने जबरदस्त असा कमबॅक केलाय का?
बाब्या पळलाच की बाब्याचं काय आता त्याच्यापासून बैल इकडं आल्यापासून बैल चांगलाच पळतोय.
बर बर
बैलाचं काय व्यवस्थित उभं राहणं, निकली गुरपडे बैल सोडतात, त्यांचा काय विषय येत नाही.
हं, हं. बर
फक्त व्यवस्थित बैल असल्यानंतर शंभर टक्के व्यवस्थित उभं राहिल्यानंतर सुट्टी होते.
बर बर आजचं मैदान असेल, ही सगळं असेल, कसं काय मैदानाचं आयोजन नियोजन?
आजचं आयो नियोजन एक नंबर झालं होतं. फाट्या बिट्या चांगल्या होत्या, रान पण चांग बैलांना पळायला चांगलं होतं.
बर बर
त्यांना नियोजन एक नंबरचं केलं होतं आज.
बर बर उजेड्या
फायनल उजाडाच्या आत झालं हे महत्वाचं आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे फायनलला
मित्रांनो, आता बघा फायनल होऊन जवळपास चाळीस अठ्ठेचाळीस मिनिटं झाल्यात आणि फायनल बरोबर साधारणतः साडेपाचच्या दरम्यान झालेले.
हो पाच साडेपाचच्या दरम्यान फायनल झाला.
आता सव्वा सव सव्वा आणि सव्वा सहा सव्वा सहा साडेसहा झालेले आहेत आता. आगामी नियोजन काय आपल्या बुलढाणा एक्सप्रेस बाब्याचं आहे?
बब्याचं आता पुढचं नियोजन तेरा तारखेला आहे, तेरा सतरा तारखेला झालेलं आहे नियोजन.
तेरा आणि तेरा तारखेला कसा पायरा असणार आहे?
तेरा तारखेला चांगला पळायला, त्याचा काय विषय नाही, बैला चांगलाच पळतोय आता, त्यामुळे तर बैलाचं नियोजन चांगलंच आहे.
तरी तरी हिंट द्या की, हिंट द्या की प्रेक्षकांना.
हा नाही, बैल प- चांगलाच पळतो, त्यामुळे ते अं, ब- नियोजन आम्ही केलेलं आहे फौजींना.
बर
फौजींना अजूनपर्यंत आमचं आमच्यापर्यंत पोहोचवलं नाही.
बर बर बर
फौजी म्हणलं तुम्हाला सांगतो दोन.
बर चालते. परत आता इथं आगामी मैदान होणार आहेत, या मैदानावरती येणार का?
हा शंभर टक्के येणार की या मैदानाला.
चालतंय, ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे, ओके.
दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
हॅलो, नमस्ते. विकास कोमने.
बरं, काय सांगाल आज अं, कितवा क्रमांक पटकवला आपण?
चौथा.
चौथा. ह्याचं नाव?
मान्या.
मण्या. आणि मण्याच्या जोडीला कोण होतं दादा आज?
शंकर मोरगाव, मोरगावकरांचा.
शंकर कुठला होता? मोरगावचा. आणि मण्या कुठला?
नांदगाव, तेजा ग्रुप नांदगाव.
नांदगावचा. बरं, आज ते आज गटाला असेल, सेमीला असेल, फायनल असेल, कोणी गाडी चालवली?
गटाला मोरगावचे संतू ड्रायव्हर होते. सेम सेमीला आपले उरुळीचे सनी ड्रायव्हर होते आणि फायनलला कोराळ्याचे आपले छोटे ड्रायव्हर होते.
बर बर आणि बर हां बरं, आज काय सांगाल मैदानाच्या विषयी? मैदान कसं आयोजन नियोजन करण्यात आलं होतं?
मैदानाचं आयोजन नियोजन एक नंबर झालं आहे.
बरं बरं आणि आगामी काय नियोजन असणार आहे दोघांचं?
आगामी आमची गाडी बरेच दिवस झालं पळवायचं चालू होतं, परंतु थोडंसं आमचं एक दिवसाच्या त्या पायऱ्यामुळं थोडासा प्रॉब्लेम यायचा.
बर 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 फाटी कशी पळायला?
कधी हो होईना. फाटी बिटी चांगलं होतं, एक नंबर फाटी आहेत.
बर बरं आणि आज उजेडात फायनल झाली, त्याच्याविषयी काय सांगाल?
चांगलं म्हणजे मैदानच एक नंबर घे घेतलेलं आहे आपलं खासदार केसरीचं, त्यामुळं उजेडात फायनल अजून लवकर झालं असं थोडंसं.
बर बर बरं, तरी अजून आनंद लवकर घरी गेला असता.
हां हां.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा, धन्यवाद. मित्रांनो, आ, शंकर बोळा आहे हा चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरला आहे. दादा नमस्ते, आपलं नाव?
आमचं दादा वाडकर, गराडे, पुणे.
बरं, गाव कोणतं दादा? गराडे, पुणे. आणि काय सांगाल आज कसा काय शंकरचा ह्याचा पायरा जुळून आला होता?
गाडी आमची पहिली पडली होती पेडगाव पाटीला आणि त्यानंतर मग आज नियोजन केलं आम्ही गाडी.
बर बर बऱ्याच दिवसाच्या गॅप नंतर आज पायरा झाला का?
ना, हा पायरा तसा आता आदत होता ना वासरू.
बर
आता दुसरं झालं मग ओपनला शक्यतो हे नव्हतं. दुसऱ्याची मैदान बंद झाल्यापासून मग
बर बर आणि बर, आजचं मैदानाचं आयोजन नियोजन कसं करण्यात आलं होतं?
आता पायरा आधीच झाला होता आमचा आणि आज म्हणलं गाडी हाणू.
बर
पहिली गाडी पेडगावला पडली होती, त्यानंतर मग आज अं, झालं नियोजन.
बर बर शंकरचं नियोजन कसं काय असणार आगामी?
आगामी नियोजन आता चाललंय सोळा तारखेचं.
सोळा तारखेत चाललंय का?
हा हा.
बरं बरं आणि अजून अं, हे माया जे आयोजक होते त्यांनी मैदान कसं की पार पडलं?
नाही, चांगलं मैदान, मैदान चांगलं, रितसर चिट्ट्या बिट्ट्या सगळं.
फायनलला कोणी गाडी चालवली?
फायनलला छोट्या ड्रायव्हर.
छोट्या, काय सांगशील, गाडी कशी पळती?
नाही का, गाडी चांगली पळते, कोण चांगला पळतो.
बरं, मैदान कसं काय पळायला?
रान एक काय मैदान एक नंबर
आता काय आगामी नियोजन काय करतोय शंकरचं?
शंकराचा सोळा तारीख आणि एक बावीस तारीख आजच.
बावीस तारीख आदत बैलाची. बरं चला मित्रांनो, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, आ, द्वारलीचा हरण्याचा अ, जोडीदार लक्षा अ, ती तृ- तृतीय क्रमांकाची मानकरी आणि आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक प्रज्वल शेठ दगडे. प्रज्वल, काय सांगशील, आज कसं झालं मैदान?
आजचं मैदान अतिशय सुंदर झालं.
बर
दुपारी थोडा पाऊस आला त्यामुळे भीती वाटली, पण अं, निसर्गाने आपल्याला साथ दिली, त्यामुळे मैदान खूप छान झालं.
बर गटाला असेल, सेमीला असेल, फायनल असेल, गाडी कोणी चालवली?
अं, अक्कू डायव्हर ना? नाही, बाऊ डायव्हर मांडव्याचा.
मांडव्याला. बरोबर, त्यांनी चालवली. बरोबर. तुम्हाला म्हटलं होतं मी मागे एकदा ओपनच्या मैदानात येत जा.
हां.
आता ओपनच्या मैदानात दिसताय, काय फरक जाणवतोय का?
हो, शंभर टक्के.
हा?
अं, सलग तीन मैदानात तीन अं, मोठ्या मोठ्या मैदानात तीन नंबर केलेत आपण सलग. हां हां हां, कायम गुलाल.
तीन नंबर केला सलग, तीन नंबर केला, गुलालात कायम आहे. बरं बरं. आगामी नियोजन कसं काय लक्षात आहे?
अं, चांगलं नियोजन आहे आता तेरा तारखेला आणि सतरा तारखेला बघायला भेटेल तुम्हाला.
सतरा. बरं बरं, तर मोठं केलं काय?
हो, चांगलं नियोजन आहे.
आणि आयोजकांनी कसे काय मैदान घेतलं, आयोजन नियोजन कसं होतं?
नाही, आयोजन नियोजन एकदम अं, म्हणजे निकाल पण एकदम पारदर्शक, चिठ्ठ्या पण पारदर्शक, त्यामुळे काय मैदानाला गालबोट लावायची हेच नाही.
परत मैदान होणार आहे, तिथे येणार का?
हो, येणार ना, शंभर टक्के येणार.
बरं चला, शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक चंद्रकांत अं, दादा मांगडे. दादा नमस्ते, काय सांगाल, आजचा आनंद कसा आहे?
नमस्ते नमस्ते.
आज तुमच्या दोन गाड्या गुलालात राहिल्यात.
आजचा आनंद खऱ्या अर्थानं गगनात मावना, कारण की वाटलं नव्हतं.
हं.
ठीक आहे, आम्ही पळायला आलो, पण फायनलला दोन गाड्या राहतील अशी अपेक्षा नव्हती.
बर
आणि दुसरं म्हणजे एक सेमी फायनलला आपला जो देव आहे बकासूर, त्याच्या सेमीमध्ये पळालो आणि आमचं भाग्य चांगलं आहे की त्यामध्ये आम्हाला विजय प्राप्त झाला.
बर हं. हं. हां. हं. हं. बर बर
पण आनंद एका गोष्टीचा आहे की आम्ही बकासूरच्या सेमीमध्ये पळालो, सगळ्यात मोठा आनंद तो आहे.
सगळ्यात मोठा आनंद आहे. कोणते कोणती बैलजोडी तुमची पळाली, कुठल्या अं, गटात अं, प कुठल्या सीमेत कुठली जोडी पळाली, पहिली सांगा, एक सांगा.
हां, पहिले स दुसऱ्या सेमीमध्ये तीन नंबर तासावरती आमचा पार्वती ज्वेलर्स म्हणून आमचे वजीर आपले प्रकाश शेठ, प्रकाश भाऊंनी खरं तर आमच्या प्रेमाखातीर शब्दाखातीर बैल पाठवला आणि खरं तर मी त्यांचं मनापासून आभार मानतो, कारण मैत्रीसाठी त्यांनी एक आठ दहा दिवसापूर्वी फक्त फोन केला होता प्रकाश भाऊंना की मला बैल हवा आहे.
हां. हं. बर. हं. हं.
ते स्वतः मैदानात असताना व्यवसायामुळं येता आलं नाही, पण त्यांचे मोठे बंधुराज आले होते बैल घेऊन आणि सेमीमध्ये आम्ही दोन नंबर सेमीमध्ये विजय प्राप्त केला.
हं. आणि कितवा क्रमांक पटवाला फायनलला?
फायनलला सूर्याने आणि वजीरनी पाच नंबर केला आणि बादल म्हणून आपला दुसरा बैल आहे त्याला आपण मुंबईचा हरणे टाकला, मावळचा हरणे होता
हं. मावळ थाना. तो कितव्या सीमेत पळाला?
तो, आठ नंबर सेमीत दोन नंबर तासावर पाच नंबर ते.
आज अं, तात्या सुद्धा होतं, मो- मोठे बंधू होते, काय सांगाल त्यांच्याविषयी?
खरं तर ज्यावेळेस गाडी सेमी पास झाली आणि तात्यांक पाहिलं तर माझ्या डोळ्यात पाणी आलं, कारण की एक आनंदाचा क्षण असतो की कुठेतरी विजय प्राप्त करत असताना माझ्या घरातले माझे मोठे चुलते आहेत आणि तात्यांचं एकच सांगणं असतं, जास्त विजयामध्ये हुरळून जायचं नाही, कारण हा हे क्षणिक सुख आहे पण त्याचा आनंद तेवढ्यापुरता घ्यायचा असतो.
हं. बर बर हं. बर.
प्रत्येक वेळेस मला तात्या सांगत असतात.
कुठंतरी सप्तहिंद केसरी सुंदरची आठवण झाली का आपल्या?
अहो सुंदर तर काळीज आमचं, कारण की तुम्ही पाहिलेले माझ्या गोट्यावरती ज्यावेळेस भारत केसरी महान भारत केसरी झाला सुंदर सुंदर आपला, त्याच्या दुसऱ्या दिवशी मी माझ्या गोट्यावरती सुंदर भारतचा पेंटिंग केलेले आहे.
हं. पेंटिंग केलेलं आहे मस्त, सगळ्यांनी बघितलंय ते.
सगळ्यांनी पाहिलं. बैल पोळ्याला तुम्ही आले होते, तुम्ही स्वतः तिथं गोट्यावरती येऊन पाहिलेलं, तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये पण त्या भिंतीचा फोटो घेतलेला आहे.
हां हां बरं बरं बरं.
आणि कसं होतं की आज आनंद एका गोष्टीचा की सुंदरच्या मागे सूर्य आहेच आहे.
या सोमेश्वराच्या पावनभूमीमध्ये आज कुठेतरी एक प्रसाद लाभला की इतक्या वर्षाची तुमची श्रद्धा आहे.
अगदी अगदी शंभर टक्के.
हं.
आणि एक ह्या पावनभूमीमध्ये दुसऱ्यांदा म्हणजे गुलाल झालेला आहे, पण हे खूप आनंदाची गोष्ट आहे की ह्या सोमेश्वराच्या ज भूमीमध्ये माझ्या दोन गाड्या फायनलला राहिल्या, खूप आनंद वेगळा आहे.
हं. हं. आज वेगळाच आनंद आहे. आणि चालक कोण होते दोन्ही गाड्यांवर?
चालक सोन्या ड्रायव्हर होते आणि एक दुऱ्या ड्रायव्हर,
बरं बरं. आणि मैदानाचं आयोजन नियोजन फाटी कशी होती पळा?
अतिशय उत्कृष्ट. आणि खरंच आयोजकांचं मनापासून आभार मानतो, म्हणजे निपक्षपाती या ठिकाणी पूर्ण मैदान पार पडलेले आहे. आपले विकास सर जगदाळे असतील, सुनील मोरे सरकार आहेत, झेंडापंच धनवडी बाप्पू आहेत, एक जीवाभावाची लोक असे असल्यानंतर मग तिथं मैदान चांगलंच होणार.
हं. चालतंय, धन्यवाद दादा.
ओके.
दादा नमस्ते, काय नाव आपलं दादा?
नमस्ते. गौरव बादल.
बरं, आणि बैलाचं नाव? कितवा क्रमांक पटकावला?
सहावा.
बरं बरं. आणि ब गाडी कोणाच्या नावाने पळते दादा?
जी के हॉटेल रांजा आणि चंद्रकांत भाऊ मांगडे.
बरं बरं. आणि म्हणजे भाऊंच्याच गा ह्याच्यातली गाडी आहे नियोजनातली.
हा भाऊंचे.
दोन गाड्या आज गुलालात राहिल्या, कसं वाटतंय तुम्हाला आज भाऊंच्या?
हा हा भाऊंचे ए, लय आनंद झाला आजच्याला.
आज दुसरा बैल कुठला अजून गुलालात राहिला?
लोणावळ्याचा.
लोणावळ्याचं काय नाव होतं?
हरण्या.
हरण्या. बरं बरं. आणि मैदान कसं झालं दादा आज?
मैदान भारीतलं झालं रितसर.
रेतसर आहे
रितसर झालं.
हो, रितसर.
आगामी नियोजन काय आहे?
बघू आता कोणतं दुसरं मैदान कुठलं पुढचं कोणतं असेल.
बरं बरं.
हम्म.
फाटी कशी पळायला काय?
फाटी भारी होती, एक नंबर होती, दगड बिगड काहीच नव्हता फाटीत.
बरं बरं. मला वाटतं ह्या भागातला पहिलाच गुलाल का तुमचा?
हा
या भागात.
ह्या भागातला पहिलाच गुलाल.
हा या भागातला पहिलाच. हा, धन्यवाद.
बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला.